बुधवारी पाडवा होता ना, तेव्हा आम्ही दुपारी सगळेजण इकडं आईकडे आलेलो आहे. तर आईने मला जेवायला काय केलं होतं, भरलेलं वांग, चपाती, आमरस असं जेवण केलं होतं. खूप भारी जेवण होतं. आणि संध्याकाळी आता दिवाळी आहे, त्यामुळे दिवे तर लावायची वेळ झाली होती, त्यामुळे दादा दिवे लावत होते. रितिकाने आणि रश्मीने खूप छान रांगोळी काढली होती. फुलांची पण रांगोळी होती. आदल्या दिवशी लक्ष्मीपूजन झालं होतं ना, त्यामुळे खूप छान दिसते ना. लाइटिंग पण किती सुंदर केलं, भारी वाटतंय ना. हे बाहेरचं बाहेर बाहेर आम्ही दिवे लावलेत ना, तिकडचं तिकडच्या साईडचं लिफ्ट वगैरे दिसतंय ते मी दाखवलंय तुम्हाला. खूप छान आहे, हवेशीर आहे, त्यामुळे दिवसभर लाईट वगैरे चालू ठेवायची गरज नाही लागत. बाहेरचा उजेड येतो दारामध्ये. घर कसं छान प्रकाशात उजळून निघालंय, भारी वाटतंय बघायला. आणि दारात अशी सुंदर कलरफुल रांगोळी. पाडवा होता त्यामुळे आईने दादांना ओवाळलंय. ती जण गपचूप शूटिंग घेतलंय मी, ती मला ओरडत होती, तरी पण मी गपचूपच घेतलं. मी म्हटलं नाही, मी मोबाईल बघते म्हणून. हे पण गपचूपच घेतलं, त्यामुळे ती मला दाखवत होती. हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? सगळ्यांना पाडव्याच्या आणि भाऊबीजच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळ सकाळ सगळीकडची फरशी पुसून घेतलेली आहे, कारण यांच्या मावशीनं काही कामाला आल्या नव्हत्या, त्या पण त्यांची पण दिवाळी आहे, त्यामुळे त्या सुट्टीवरच होत्या. त्यामुळे घरातले कामं आमचे आम्हीच करत होतो सगळेजण. सगळीकडची फरशी पुसून घेतले पूर्ण घराची, त्यामुळे घर एकदम क्लीन दिसतंय. आणि फरशी पुसल्यानंतर ना खूप छान असं पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. घराला पण असं वाटतं जसं आपल्याला आंघोळ करावीशी वाटते, स्वच्छ राहावं वाटतं, तसंच घराला पण असं वाटतं की एकदम आपण पण स्वच्छ फरशी वगैरे पुसून छान नटून थटून स्वच्छ राहावं. किती सुंदर घर दिसतं फरशी पुसल्यानंतर, शांतता पण वाटते आणि आपलं पण मन लागतं सगळ्या गोष्टीत, आपली चिडचिड होत नाही अजिबात. सगळीकडची पुसले, सगळ्या दोन्ही गॅलऱ्या वगैरे सगळं पुसून काढलंय मी. आणि थोडं ऊन पडलं होतं आणि नंतर पाऊस पण पडला होता संध्याकाळी. पुण्यामध्ये ना खूप थंड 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 वाटतं, भारी वाटतं. आणि आमच्या इकडे खूप गरम होतं. दादांनी सकाळ सकाळ छान देवपूजा करून घेतले. फुलं देवांना घातल्यानंतर ना देवपूजा केल्यासारखं वाटतं, पण असं मनाला एकदम समाधान तर वाटतंच, पण तेवढ्या डोळ्यांना आनंद पण वाटतो.
हां, लक्ष्मीपूजन दिवशी देवाऱ्याला हार वगैरे घातले होते ना, ते आहेत. फुलं छान दिसतात म्हणून काढलाच नाही. नंतर मग स्वयंपाकाची तयारी आहे. नाश्त्याला सकाळचा नाश्ता सगळ्यांनी खाल्ला आणि लाडू चिवडा वगैरे. जे असं नाही की कोणाला काय आवडेल तेच खातात, असं सगळं एकत्र घेऊन कोण खातच नाही. कोण म्हणतं मला शंकरपाळी चिवडा दे, कोण म्हणतं मला लाडू चिवडा दे, कोण म्हणतं मला नुसती चकली दे, कोण म्हणतं मला नुसता चिवडा दे. असंच असतं आमच्या घरात तर. तुमच्या पण घरात असं असतं का नक्की सांगा कमेंट्समध्ये, कारण सगळ्यांच्या घरी असंच असतं मला माहिती आहे. मी तर काय खाल्लं नाही, मी संत्र खाल्लं, मी दाखवते तुम्हाला. आईनी आणि ह्या दोघींनी सासू सुनानी दिवाळीचा फराळ केलाय. तर कोणाला काय पाहिजे ना, त्यामुळे त्यांनी डबे असे ला ट्रॉलीमध्ये ठेवलेच नाहीत, वरतीच काढून ठेवलेत. कोणाला काय पाहिजे ते हाताने पटकन घेऊ शकतील म्हणून ते वरतीच त्यांनी ड-, कपाटावरच ठेवले डबे मांडून रांगेमध्ये. त्यामुळे मला हसायला पण आलं होतं. पण चांगलं पण आहे ती आयडिया की सारखं सारखं मग ते डबे प्रत्येक गोष्टीसाठी उच-, उचकटून द्यायला लागतात ना, त्यामुळं जो तो आपापल्या हाताने कधी खाऊ वाटलं तर खा घेऊ शकतो. हे लक्ष्मीपूजनचे सगळे फळं आहेत. रितिका गेले मामाच्या गावाला, इकडं फळं बसलेत वाट बघत. हे मिठाई भावाच्या मित्राने मित्राने दिले त्याला गिफ्ट दिवाळीचं. आणि ड्रायफ्रूट आहेत. हे पोटली खूप छान दिसते ना, मला लय आवडली ती, मस्तच वाटते. मिठाई.